shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील ब्राह्मण गल्ली येथील शंकर महाराज मंदिरातील सुमारे दीड हजार रुपये किमतीच्या तांब्याच्या वस्तू चोरट्यांनी चोरून नेल्या. ही घटना बुधवारी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी कमलेश लक्ष्मण जंजाळे यांनी दिलेल्या फिर्यादीतून कोतवालीत चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. नागापूर एम I D C परिसरातील सनफार्मा चौकातील पार्किंगमधून मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना सात मार्च रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी नामदेव विष्णू कांदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शेवगाव शहरात रामनवमी निमित्ताने लावण्यात आलेले बॅनर फलक पूर्वसूचना न देता काढल्याने पोलीस निरीक्षक व नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ता विद्या गाडेकर यांनी पोलीस अधीक्षक व निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन दिले. नगर परिषदची परवानगी घेऊन उत्सवाचे शुभेच्छा फलक लावले होते, परंतु पोलीस निरीक्षक व नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांनी फलक हटवले आहेत. हे राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप गाडेकर यांनी केला. श्रीराम नवमीनिमित्त शहरातून मिरवणूक काढण्यात येत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी या पार्श्वभूमीवर मिरवणूक मार्गाची गुरुवारी पाहणी केली. मात्र हा मार्ग हिंदू संघटनांना नको आहे. जुन्या मार्गावरून मिरवणूक काढण्यास त्यांचा विरोध असून कोतवाली पोलीस ठाणे मार्गी मिरवणूक काढण्यावर हिंदू संघटना ठाम आहेत. त्यामुळे मिरवणूक मार्गाचा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदच्या मिशन आपुलकी या उपक्रमाअंतर्गत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी इन्फोसिस स्प्रिंग बोर्ड मार्फत दुसऱ्या टप्प्यात शेहेचाळीस शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एकशे वीस टॅबचे गुरुवारी वाटप करण्यात आले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.